नमस्कार, किचन आणि मोरमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. तर आपण आज बघणार आहोत घरी लावलेल्या साईपासून पारंपरिक पद्धतीने तूप कसे काढायचे. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर रवाळ साजूक तूप तयार झालेलं आहे. फक्त दिसायलाच नाही बरं का, तर याचा स्मेल इतका सुंदर येतो आहे की बासच. आणि हे मी रूम टेम्परेचरला ठेवलेलं आहे, फ्रीजमध्ये नाही ठेवलेलं. आणि हे तूप केल्यानंतर खूप दिवस टिकतं. याच्यामध्ये मी एक ट्रिक वापरलेली आहे, तर चला पुढे बघूया आपण कसं करायचं ते. आधी अशी पातेल्यामध्ये दुधावरची साय काढून घ्यायची आहे. कशात पण तुम्ही ती काढून घेऊ शकता. अशी जाड साई येते रतिबाच्या दुधाची, पिशवीतल्या दुधाची इतकी जाड साई नाही येत. तर मी ते स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. हा स्टीलचा डबा मी पंधरा दिवस त्याच्यामध्ये साई काढत होते, तर हा पूर्ण भरलेला आहे, बघू शकता. तर ती साई आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. हळूहळू पूर्ण साई आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. मी साईला काय हलवलं नाही आणि वरती काढून फक्त थोडा वेळ ठेवलं होतं, एक अर्धा तास. बघू शकता किती घट्ट साई तयार झालेली आहे. पूर्ण पातेल्यामध्ये साई काढून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता किती साई झालेली आहे. आता हिच्या गुठळ्या असतात त्या थोड्या फोडायच्या आणि तिला एकसारखं करून घ्यायचं. इथे मी चमच्यानेच गुठळ्या फोडते आहे. थोडा वेळ हलवल्यानंतर एकसारखं टेक्स्चर होतं, बघू शकता तुम्ही. आता चांगलं क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे, एकसुद्धा गुठळी त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेली नाही. असंच हलवून घ्यायचं. हे बघा, पूर्ण क्रीमी टेक्स्चर त्याचं झालेलं आहे. आता माठातलं थंड पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. तुमच्याकडे फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये बर्फाचे तुकडे घेऊन टाकू शकता. रवी थोडी गरम पाण्यामध्ये डिप करून घ्यायची आणि मगच फेटायला सुरुवात करायची, कारण रवीला लोणी चिकटून बसतं. गरम पाण्यामुळे लोणी चिटकून बसत नाही. चला तर मग रवीने फेटायला सुरुवात करूया. एक पाच मिनटं फेटल्यानंतर आपल्याला असं क्रीमी टेक्स्चर दिसायला लागतं. रवीच्या एकदम वरच्या साईडला पकडायचं आणि मग फेटायचं. बघू शकता छान क्रीम टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे. एकसारखं व्हायला लागलेलं आहे ते मिश्रण. पण अजून आपला लोण्याचा गोळा वरती आलेला नाही. आपल्याला अजून दहा मिनटं तरी फेटावं लागणार आहे. असंच थोडं थोडं पाणी घालायचं आहे मध्ये, लागेल तसं आपल्याला. मला पूर्ण लोणी काढण्यासाठी किती तांबे पाणी लागले तुम्हाला शेवटी सांगणार आहे.
बघू शकता अजूनही लोणी वर आलेलं नाही. अजूनही दहा मिनटं आपल्याला फेटावं लागणार आहे. फेटताना आपल्याला कळतं की लोणी येते का नाही वरती, तसं पाणी टाकत जायचं. जोपर्यंत पाणी आणि लोणी वेगळं होत नाही तोपर्यंत पाणी टाकायचं. आता बघू शकता तुम्ही लोणीवर यायला सुरुवात झालेली आहे, पण अजून पूर्ण लोणीवरती आलेलं नाही आहे. अजून थोडं पाणी टाकून आपल्याला फेटावं लागणार आहे. तर बघू शकता असं लोणीवरती यायला सुरुवात होते हळूहळू. चला तर मग थोडा वेळ अजून फेटूया. आता बघा हे पाणी आणि लोणी पूर्णपणे वेगळं झालेलं आहे. खाली जे पाणी आहे पांढरं त्याला ताक बोलतात, ते ताक आलेलं आहे आणि वरचं लोणी आहे. एक पाच मिनटं फिरून घेतल्यानंतर पूर्ण ताक आणि लोणी वेगवेगळं झालेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा कसं छान लोणीवरती आलेलं आहे. दोन तांबे पूर्ण पाणी लागलेलं आहे. हे रवी पाण्याने धुवून घेतली, पूर्ण स्वच्छ निघलेली आहे बघा. आता हाताने वरचं वरचं लोणी काढून घ्यायचं आहे. दाबत दाबत काढायचं म्हणजे तिथे ताक ते जास्त लोण्यामध्ये येत नाही. हे बघा किती छान लोण्याचा गोळा मस्त तयार झालेला आहे. असंच आपल्याला बाकीसुद्धा काढून घ्यायचं आहे. लोणी काढताना जितकं दाबून घेता येईल तितकं दाबून दाबून त्यातलं पाणी काढून काढण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्यात जास्त पाणी येत नाही. हे बघू शकता किती सुंदर लोणी तयार झालेलं आहे. हे लोणी आपण बटर म्हणून यूज करू शकतो. लोणीपासून केकसुद्धा छान तयार होतो. यातलं थोडं लोणी काढून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, नंतर याचे उपयोग करू शकता. पूर्ण लोणी काढून झालेलं आहे. पातेल्याला चिकटलेलं असेल तर ते सुद्धा पूर्ण काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही पूर्ण लोणी मी वरच्यावर काढून घेतलेलं आहे. आता हे ताक म्हणून पिऊ शकता, जर आवडत नसेल तर झाडांना घालू शकता. मी एकदाच इथे हे लोणी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण जास्त पाणी माझं पांढरं निघलेलं नाही आहे. तुमचं जर का निघत असेल तर तुम्ही दोन तीन पाण्याने धुवू शकता. तर असा हा लोण्याचा मोठा गोळा तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर लोणी तयार झालेलं आहे आपलं.
दाबत दाबत पूर्ण त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. यातलं आपण बटर म्हणून सुद्धा वापरू शकतो. तर गॅसवर मी एक छोटी खोलगट कढई ठेवलेली आहे. आधी फुल गॅस करायचा, कारण कढई ताप तापायला टाईम लागतो लोखंडाची कढई असल्यामुळे. त्याच्यामध्ये आपल्याला हा गोळा टाकायचा आहे. नंतर ह्याला हलवून हलवून हा विरघळतो आपोआप. याचा कलर किती सुरेख आलेला आहे बघू शकता. पाच मिनिटांमध्येच आपलं हे लोण्याचा गोळा पूर्णपणे विरघळायला सुरुवात होते. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे मी. जो हा पांढरा तवंगवरती आलेला दिसतोय, पांढरा फेस, ते आपल्या लोण्यामध्ये अजून थोड्या प्रमाणामध्ये पाण्याचा अंश शिल्लक आहे, त्यामुळे तो पांढरा फेस येतो. पण नंतर जसं जसं ते शिजत जातं तूप तसं तसं तो पाण्या पांढरा फेस निघून जातो. बघू शकता हळूहळू तो फेस जायला सुरुवात झालेली आहे आणि खाली बेरी यायला सुरुवात झाली आहे. हळूहळू थोडं हलवायचं आहे. बघू शकता पांढरा फेस जायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लवंग आणि थोडे वेलदोडे टाकायचे आहेत. यामुळे तूप याचा सुगंध इतका सुंदर येतो आणि तूप जास्त दिवस टिकतं. आता बघा तूप कसं छान कळतंय आपलं. याचा कलरसुद्धा इतका सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. पण अजून तूप तयार झालेलं नाही. याची बेरी खाली जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एक थोडा वेळ ठेवून पाच बेरीचा कलर थोडासा ब्राउनिश झाला तर समजायचं की आपलं तूप तयार झालेलं आहे. लगेच तूप गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचं. असं गाळणीने छान गाळून घ्या. चला तर मग बघूया आपलं तूप किती सुंदर तयार झालेलं आहे. असं एकदम रवाळ साजूक तूप घरच्या घरी केलेलं. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.